नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर ई-श्रम कार्ड योजना सुरू झालेली आहे. तर आजपासून अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये कोणकोणाला याचा लाभ मिळणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. जर तुम्ही अजूनही ई-श्रम कार्ड काढलं नसेल तरी पण तुम्ही हा फॉर्म भरू शकता, परंतु फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ई-श्रम कार्ड काढणे आवश्यक आहे. तर इथं बघू शकता, मी ई-श्रम कार्ड काढलेलं आहे, कारण मी सुद्धा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतो. त्याच्यामुळे तुम्ही जरी कोणत्या जरी खाजगी कंपनीत काम करत असाल, तुम्ही कामगार असाल, सोबतच भाजी विक्रेते असाल, मजूर असाल, तर तुम्हाला हे कार्ड काढणं आवश्यक आहे. याची गरज तुम्हाला भरपूर आहे, कारण याच्यामधून भरपूर असे फायदे आहेत. आता ही फक्त 3,000 रुपयांची योजना आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा 2-2 लाखांपर्यंत विमा मिळतो, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर माहिती आवडली तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ई-श्रम कार्ड म्हणजे काय? तर भरपूर नागरिकांना, भरपूर मजदूरांना, भरपूर भाजी विक्रेत्यांना हे माहीत नाही की ई-श्रम कार्ड म्हणजे काय. तर ते पहिल्यांदा बघून घेऊयात. तर भारत देशातील सर्व कामगार, मजूर, फेरीवाले, भाजी विक्रेते, छोटा मोठा व्यापार असलेले सर्व कामगारांना पूर्णपणे हे कार्ड काढणे आवश्यक आहे. तर या कार्डच्या माध्यमातून जो लाभ मिळतो ते बघून घेऊयात. तर कामगारांना अपघाती विमा 2 लाख रुपयांचा दिला जातो. म्हणजेच कामामध्ये जर काय अपघात घडला, ॲक्सिडेंट झाला, त्यावेळेस पूर्णपणे 2 लाख रुपयांचा विमा दिला जातो. सोबतच जर काम करत असताना जीव गमावला तरी पण 2 लाख रुपये त्यांच्या कुटुंबांना दिले जातात. आता ई-श्रम कार्ड काढण्यासाठी जी कागदपत्रे लागणार आहेत ती बघून घेऊयात. जर तुम्ही ई-श्रम कार्ड काढला असेल तर तुम्हाला काय अडचण नाही, परंतु काढलं नसेल तर तुम्हाला लगेच हे काढून घ्यायचं आहे. आता हे कार्ड काढण्यासाठी कागदपत्र लागणार आहेत. त्याच्यातलं पहिलं कागदपत्र ते म्हणजे आधार कार्ड. तर आधार कार्ड सर्वांकडे असायलाच पाहिजे. जर नसेल तर लवकरात लवकर आधार कार्ड काढा. दुसरं जे आहे ते पॅन कार्ड. पॅन कार्ड केव्हा निघतं? ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड काढणार, आधार कार्डच्या आधारावरती पॅन कार्डसुद्धा काढता येणार आहे. तिसरं आहे ते बँक पासबुक. आता तुम्हाला बँक खातं कोणतं द्यायचं आहे, जे नॅशनल बँकचं असतं, म्हणजेच तुमची SBI असू द्या, स्टेट बँक दुसरी कोणती जरी असू द्या, बँक ऑफ महाराष्ट्र असू द्या, आणि सोबतच रेशन कार्डसुद्धा जोडावं लागणार आहे. जर असेल तर, नसेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे, परंतु असल्यास नक्की जोडा. आता पाचवं जे कागदपत्र आहे ते म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. तर 2 फोटो लागणार आहेत छोट्या आकाराचे. सहावं जे आहे ते मोबाईल नंबर, सातवं जे आहे ते लाईट बिल आणि आठवं कागदपत्र मतदान कार्ड.
जरी मतदान कार्ड नसेल तरी पण चालू शकेल, परंतु आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आता तुम्हाला हे तर माहिती झालं असेल की 3,000 रुपयांची योजना आहे, परंतु त्या योजना व्यतिरिक्त जे फायदे आहेत ते पहिल्यांदा बघून घेऊयात. तर या कार्डच्या माध्यमातून तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये सवलत दिली जाते. जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी हे कार्ड काढणं आवश्यक आहे, तुमच्या पण फायद्याचं आहे. सोबतच या कार्डच्याद्वारे तुम्हाला शासनाद्वारे भरपूर योजनांचा लाभ मिळतो. सोबतच दवाखान्यांमध्ये सुद्धा भरपूर कमी प्रमाणामध्ये खर्चसुद्धा घेतला जातो. आता तिसरा जो फायदा आहे तो म्हणजे या कार्डच्याद्वारे शिक्षणामध्ये सुद्धा सवलत दिली जाते. म्हणजे जर तुमची 1 लाख रुपये फी असेल तर कमीत कमी तुम्हाला 70 ते 60 हजार रुपयांपर्यंत फी भरावी लागते. कारण हे ई-श्रम कार्ड असल्यामुळे जे शाळेचे कर्मचारी आहे, सोबतच वरून सुद्धा भरपूर सरकारी योजनांच्या मार्फत शासनाकडून शिक्षणामध्ये सवलत देण्यास शिफारस केली जाते. आता चौथं जे फायदा आहे ते म्हणजे जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला शिफारशीच्याद्वारे नोकरीसुद्धा मिळू शकते. म्हणजे ई-श्रम कार्ड आहे म्हणजे तुम्ही कामगार आहात हे लक्षात घेऊन पूर्णपणे तुम्हाला शासनाच्या ज्या नोकरी असतात त्या नोकरीमध्ये सुद्धा सवलत मिळते. आता ई-श्रम कार्ड योजनेचा लाभ काय मिळणार आहे, तर या कार्डच्या माध्यमातून तुम्हाला सरकार प्रत्येकी व्यक्ती म्हणजे प्रत्येकी व्यक्तीला 3,000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये 2 व्यक्ती असेल तर तुमच्या घरामध्ये टोटल दोघांचे मिळून 6,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. परंतु आपल्याला याच्यासाठी अर्ज करावा लागणार आहेत. डायरेक्ट तुम्हाला ई-श्रम कार्डद्वारे पूर्णपणे हे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे अर्ज कसा करायचा आहे, तर या योजनेसाठी अर्ज पूर्णपणे ऑनलाईन आहे, ऑफलाईन कुठेही अर्ज करायचा नाही. तर याची ऑफिशियल वेबसाईट आहे eshramcard.government.in. या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करून तुम्हाला तो पूर्णपणे सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता हा फॉर्म भरायचा कसा आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, ई-श्रम कार्ड काढण्याचे जे फायदे आहेत त्याच्यातले महत्त्वाचे 2 फायदे सांगतो. तर तुम्हाला अपघातामध्ये 2 लाख रुपये मिळणार, सोबतच काम करत असताना तुमचा जीव जरी गमावला तरी तुमच्या कुटुंबांना कमीत कमी 2 लाख रुपयापर्यंतचा विमा दिला जातो. आता ई-श्रम कार्ड योजना कोणासाठी आहे ते एक गोष्ट लक्षात घ्या, ही योजना पूर्णपणे कामगारांसाठी आहे, जे मजदूर आहे, सोबतच भाजी विक्रेते आहेत, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे छोटे मोठे व्यापारी आहेत, कोण खाजगी कंपन्यांमध्ये काम करत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ई-श्रम कार्ड काढणे आवश्यक आहे. कारण तुम्हाला काम करत असताना अपंग जरी आलं तरी पूर्णपणे 1 लाख रुपये तुमच्या खात्यावरती जमा केले जातात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अपघाती विमा 2 लाख रुपये दिला जातो. जर तुमचा जीव गमावला तर तुमच्या कुटुंबांना 2 लाख रुपये दिले जातात. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्हाला काम करताना जर कुठं पायाला लागलं, हाताला लागलं, थोडंफार अपंगत्व आलं तर तुम्हाला 1 लाख रुपये तुमच्या खात्यावरती जमा केले जातात. आता हा योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा तर एक गोष्ट लक्षात घ्या, याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे, जी वेबसाईट आहे eshram.government.in. आता मी जिथं बाण दाखवला आहे तिथं रजिस्टर ऑन ई-श्रम, म्हणजेच तुम्हाला आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे. पूर्णपणे ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करचाल त्यावेळेस खालचाच ऑप्शन बघा, फॉर पेन्शन ऑफ ₹3000 मंथ, म्हणजे हे प्रत्येकी वर्षाला नाही तर प्रत्येकी महिन्याला 3,000 रुपये तुम्हाला पेन्शन दिले जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला अगोदर पूर्णपणे ई-श्रम कार्ड काढणे आवश्यक आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या योजनेचा लाभ कसा मिळणार आहे, तर कामगार काम करण्यास असक्षम झाल्यास त्याला 1 लाख रुपये दिले जातात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अपंगत्व आल्यास 1 लाख रुपये दिले जातात आणि जर तुमचे वय वर्ष 60 पूर्ण झालं तर त्यानंतर प्रत्येकी महिन्याला 3,000 रुपये दिले जाणार आहेत. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबामध्ये 2 नागरिक असू द्या, 3 नागरिक असू द्या किंवा 4 नागरिक असू द्या, प्रत्येकाला हे पैसे वेगवेगळे दिले जाणार आहेत. पूर्णपणे कुटुंबामध्ये फक्त एकालाच हे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे सर्वांकडे जे जे काम करत आहेत त्यांच्याकडे हे कार्ड काढणे आवश्यक आहे. याचा फायदा तुम्हालाच आहे. काही जरी गोष्टी अडचणीत असतील तर पूर्णपणे याच्या माध्यमातून तुम्हाला राहण्यासाठी घर, शिक्षणासाठी मोफत सवलत, सोबतच दवाखान्यांचा खर्चसुद्धा अगदी कमी पैशांमध्ये केला जातो. सोबतच एक गोष्ट लक्षात घ्या, वेगवेगळ्या राज्यामध्ये, आता आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो तर महाराष्ट्रामध्ये भरपूर जे योजना आहेत त्या पूर्णपणे कामगारांना दिले जातात. जे अशक्तपणे पूर्णपणे सक्षम नाहीत भरपूर गोष्टींमध्ये, जे रेशनधारक आहे, ज्यांच्याकडे ई-श्रम कार्ड आहे, अशा नागरिकांना भरपूर योजनांचा लाभ प्रथमतः दिला जातो, कारण त्यांच्याद्वारे पूर्णपणे सर्व गोष्टी अपडेट होत असतात. त्याच्यामुळे सर्वात प्रथम ई-श्रम कार्डधारक सोबतच रेशनधारक यांना पहिल्यांदा लाभ दिला जातो. आता हे 3,000 रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, ते गोष्ट लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म सबमिट करणार आहेत त्याच्यानंतर तुमचा फॉर्म चेक केला जाणार, व्हेरीफाय केला जाणार, त्याच्यानंतरच तुम्हाला पात्र ठरवले जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या खात्यावरती 3,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, भरपूर महिलांचा, भरपूर नागरिकांचा हा प्रश्न असतो की आम्ही हा फॉर्म भरू शकतो का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कामगार असाल, मजूर असाल, फेरीवाली भाजी विक्रेते असाल तर तुमच्यासाठी हे कार्ड काढणे आवश्यक आहे आणि तुम्हाला भरपूर योजनांचा लाभसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामुळे जर काय अडचण असेल तर कमेंटद्वारे विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि तुमच्या जवळ कोण नागरिक असेल, जो कामगार असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पूर्णपणे याचा फायदा घेता येईल आणि ई-श्रम कार्ड काढण्यात येईल.